छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आपला राघवचा हा पहिलाच ट्रेक आहे, पहिलाच गड आहे.
जय भवानी, जय शिवराय. महाराष्ट्राच्या गडकोटांमध्ये एक किल्ला आपल्या शौर्याकरता प्रसिद्ध आहे, तो म्हणजे सिंहगड. पूर्वी कोंढाणा या नावाने ओळखला जाणारा हा किल्ला आजही तानाजी मालुसरे यांच्या बलिदानाची साक्ष देतो. पुण्यापासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. आत्ता आपण आहोत सिंहगडावर आणि सिंहगडाच्या पार्किंगमध्ये आत्ता आपण आहोत. आणि माझ्या पाठीमागे आपण बघतो सिंहगडाचा बुरुज आहे आणि या साईडनेच आपल्याला पायरी मार्ग आहे, तिकडून आपल्याला वरती जायचं आहे. चला सिंहगड फिरूया.
गड चढाईसाठी अनेक पायवाटा आहेत, पण मुख्य मार्ग पुणे दरवाजाकडे जातो. कोंढाण्याचा म्हणजे सिंहगडाचा प्रमुख प्रवेशद्वार म्हणजे पुणे दरवाजा.
आता आपण चाललोय पुणे दरवाजा क्रमांक 1च्या दिशेने आणि माझ्या पाठीमागे बघू शकता किती फॉग आहे, किती धुकं साठलंय. खरं तर काहीच दिसत नाही आहे म्हणजे पुढे देखील. आणि हा बघा आपला राघवचा हा पहिलाच ट्रेक आहे, पहिलाच गड आहे सिंहगड. चला हाय करा, हाय हाय. चला.
सुस्थितीत असणाऱ्या पायरी मार्गाने आपण पोचलो गडाच्या पहिल्या महादरवाजाजवळ.
म्हणजे हा माझ्या पाठी आहे पुणे दरवाजा क्रमांक 1 आणि पुण्याकडून जर का तुम्ही येत असाल तर हा प्रवेशद्वार आहे या ठिकाणचा पहिला. अजून वरती 2 प्रवेशद्वार आहेत, पुणे दरवाजा क्रमांक 2 आणि पुणे दरवाजा क्रमांक 3. चला,
पहिल्या प्रवेशद्वाराला स्थानिक संस्थांनी एक महादरवाजा बसवला आहे. तो सध्याच्या काळातील आहे.
ही आजची आपली मंडळी आहेत सगळी. हाय राघव. चला, या ठिकाणी हा नकाशा दिलेला आहे. जर का तुम्ही गडावर येताय तर हा नकाशा फॉलो करून बघू शकता. हा जो या ठिकाणी बिंदू आहे, या ठिकाणी आत्ता आपण आहोत.
आमच्या 1.5 वर्षाच्या बाळाची ही पहिलीच गडभ्रमंती. संपूर्ण गडावर आणि गडासभोवताली धुक्याचा साम्राज्य, त्यात हलकासा पाऊस मन प्रसन्न करत होतं.
हा आहे पुणे दरवाजा क्रमांक 3 आणि इथून आपला गडावरचा प्रवास सुरू होतो. खरं तर आपण 1, 2 आणि हा तिसरा दरवाजा. चला, ह्या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये आलो. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर ह्या ठिकाणी आहेत देवड्या, ज्या पहारेकऱ्यांना राहण्याची व्यवस्था असते. आणि हे बघा, या ठिकाणी दरवाजा अडकवण्यासाठी या ठिकाणी लाकडी दरवाजा होता पूर्ण असा, आणि या ठिकाणी असा एक लाकडी ओंडका टाकला जातो. मंडळी, पुणे दरवाजा क्रमांक 3 मधून वरती आपण आलो. आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे तोफखाना. तर माझ्या पाठीमागे बघू शकता, त्या ठिकाणी आहे तोफखाना. त्या ठिकाणी आपण जाऊया आणि बघूया की तोफखाना कसा आहे.
तोफखान्याची प्रशस्त वास्तू अजूनही सुस्थितीत आहे.
या ठिकाणी दिलेल्या घोड्यांची पागा, पण आतमध्ये ना एकदम निमुळती जागा आहे. आतमध्ये काही पाण्याचे टाके आहेत आणि ह्याच्यामध्ये एक शेवटची ओळ देखील लिहिलेली आहे की ही घोड्यांची पागा देखील नाही आहे, कारण की घोडे असतात उंच, तेवढी जागा आतमध्ये घोड्यांसाठी नाही आहे. चला आपण बघूया आपण कशी जागा आहे. जसं आपण बाहेर बघितलं की ही घोड्यांची पागा म्हणून त्या ठिकाणी लिहिलं होतं, परंतु आपण एक या ठिकाणचं स्ट्रक्चर बघूया कसं आहे. खरं तर ही घोड्यांची पागा नसू शकते असं देखील त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. काही पाण्याचे टाके आहेत आणि काही खांब आहेत त्या ठिकाणी उभे, तर आपण त्या ठिकाणी जाऊन येऊया. चला.
या गुहेमध्ये काही खोदीव टाके आहेत, काही खांब देखील आहेत. याचा वापर नेमका कशासाठी असेल हे आपल्याला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. गडावरील वास्तूंपैकी ही एक ऐतिहासिक आणि महत्त्वाची वास्तू आहे, टिळक निवास.
सिंहगडावरचा हा आहे टिळकांचं राहतं ठिकाण. या ठिकाणी या टिळकांचा वाडा आहे. या ठिकाणी टिळक विश्रामासाठी यायचे आणि ह्या ठिकाणी महात्मा गांधी देखील या ठिकाणी टिळकांच्या वाड्यावर येऊन गेलेले आहेत. आणि हा पूर्ण वाडा आता बंद आहे.
एका बाजूने या वाड्याची पडझड झाली आहे. वाड्याच्या मागच्या बाजूला एका खोलीच्या बाहेर दोन छोट्या तोफा ठेवण्यात आलेल्या आहेत. धुक्यातून मार्ग काढत आम्ही पोचलो या गडावरील सर्वात मोठी तोफ असलेल्या ठिकाणी.
गडावरची ही आहे सर्वात मोठी तोफ आणि ती ह्या बुरुजाच्या या ठिकाणी ठेवलेली आहे. तर आपण ही तोफ बघू शकता केवढी मोठी आहे. आपण ती जवळून सुद्धा बघूया.
गडावर प्रत्येक ठिकाणी आपल्याला सूचना फलक आणि निर्देश फलक पाहायला मिळतात. आपण त्यांच्या आधारे गड फिरू शकतो. आता आम्ही आहोत गडावरील अमृतेश्वर मंदिर परिसरात.
हे आहे या गडावरचं अमृतेश्वराचं मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया आणि तिथून मग आपण पुढे कल्याण दरवाजाला जाऊया.
मंदिरात जाऊन अमृतेश्वराचे दर्शन घेतले. मंदिराबाहेरच्या परिसराचे धुक्याच्या वातावरणात एक वेगळेच आणि सुंदर दृश्य मन प्रसन्न करणारे होते.
सिंहगडाचा इतिहास आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आता आपण सिंहगड एक्सप्लोअर करतोय आणि सिंहगडाचा दुसरा दरवाजा, दुसरा मुख्य प्रवेशद्वार म्हणजे कल्याण दरवाजा. आपण त्या कल्याण दरवाजाकडे चाललोय आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे किती धुकं आहे. संपूर्ण गड हा धुक्याने व्यापलेला आहे, काहीच या ठिकाणी दिसत नाही आहे. आम्ही या धुक्यातून फिरण्याचा प्रयत्न करतोय.
कल्याण दरवाजा हा कल्याण, भिवंडी, कोकणाच्या दिशेने असल्याने त्याला कल्याण दरवाजा म्हणत असावे. या मार्गाने फारसे कोणी गडावर येत नाही. गडाखाली असणाऱ्या कल्याण गावातून तासाभराची चढाई करून आपण गडावर येतो.
हा आहे मंडळी ह्या गडाचा दुसरा प्रवेशद्वार म्हणजे कल्याण दरवाजा. खाली कल्याण म्हणून एक गाव आहे, त्या गावावरूनच ह्या दरवाजाला कल्याण दरवाजा म्हणून बोलतात, संबोधलं जातं.
हा दरवाजा मराठ्यांच्या इतिहासाचा आणि त्यांच्या शौर्याचा एक भाग आहे.
इतिहासाची साक्ष देत दरवाजा अजूनही सुस्थितीत आहे. गोमुखी पद्धतीने बांधण्यात आलेल्या या दरवाजाच्या पुढे अजून एक दरवाजा आहे. गडावर असे सोबती आपल्याला भेटत असतात. आपल्या या मित्रासोबत धुक्यातून आपली गड भ्रमंती सुरूच होती. हे आहे सुभेदार तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थळ. गड आला पण सिंह गेला. 4 फेब्रुवारी 1670 रोजी सुभेदार तानाजी मालुसरे आणि मुघल सरदार किल्लेदार उदयभान राठोड यांच्यात या गडावर लढाई झाली. या लढाईमध्ये सुभेदारांना वीरमरण आले, पण मराठ्यांनी हा किल्ला स्वराज्यात आणला. सध्या या किल्ल्यावर त्यावेळेचे प्रसंग चित्ररूपात साकारण्यात आलेले आहेत. सुभेदारांना नतमस्तक होऊन परतीचा प्रवास सुरू केला. अजूनही काही ठिकाणे पाहायची होती, परंतु गडावर पसरलेली दाट धुक्यांची चादर काही केल्या जात नव्हती.
मंडळी, जर का आपण सिंहगडावर येत आहे तर हॉटेल तुषार म्हणून या ठिकाणी आहे. तुम्ही या ठिकाणी जेवू शकता. उत्कृष्ट चव आहे, उत्कृष्ट जेवण खूप छान आहे. ह्या आजी आहेत, या आजीने आम्हाला या ठिकाणी जेवण दिलं. खूप खूप छान. तुम्हाला याचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नक्की यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुमची जेवणाची ऑर्डर यांच्याकडे देऊ शकता.
खाऊ गल्लीमध्ये पोटपूजा करून आम्ही गड उतरायला सुरुवात केली.
बघू शकता किती धुकं आहे पाठीमागे. आम्ही आत्ता गड उतरून आलेलो आहे खाली. मगाशी आपण या ठिकाणाहून गेलो होतो. गड आत्ता उतरून आम्ही खाली आलेलो आहोत. बघण्यासारखं भरपूर आहे, पण या धुक्यांमुळे आपल्याला काहीच जेवढं पाहिजे तेवढं बघण्यासारखं मिळालं नाही. पुन्हा आपण या गडावर येऊ तेव्हा आपण पूर्ण गड पुन्हा एकदा एक्सप्लोअर करू. आमच्या बाळाचं म्हणजे राघवचं, आता तो 1.5 वर्षाचा आहे, त्याचा हा पहिलाच ट्रेक होता, हा पहिलाच किल्ला होता. आता हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर हर.
जय शिवाजी, जय शिवाजी.